आई? मला आई म्हणायचं नाही मला या घरात काय म्हणतात मला वाटलं माझ्या बर्थडे साठी तू वयात आलेल्या मुलीच्या फक्त लग्नाचा विचार करायचा असतो हजारदा सांगितलंय असं लग्न करणार नाही आयडिया सरकार आता तर मी स्वयंवरच करणार त्या निमित्ताने तरी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्याल पण तुझ्या स्वयंवरातला वर मात्र मीच निवडणार तुझं लग्न झालंय माझ्याशी कोण लग्न करणार कळा या घरची एकमेव वारसदार सखी जिंकून बेवाचा